Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
परभणी येथे झालेल्या राज्यस्तरीय रोलर हँडबॉल स्पर्धेत हिंगोली जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करत सेनगाव येथील ए आर टि एम इंग्लिश स्कूलच्या संघाने अंतिम फेरीत प्रवेश करत बीड संघास अकराहून तीन गुणांनी पराभव करत सुवर्णपदक पटकावले व हैदराबाद येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. या संघात कर्णधार योगेश दळवी, उपकर्णधार कौशल व्यास, तृगदेव खनपटे, स्वराज शिंदे, प्रथमेश पजई, अनुज पजई, मयूर चव्हाण यांचा समावेश होता. या यशाबद्दल महाराष्ट्र राज्य रोलर हँडबॉल संघटना अध्यक्ष संतोष कंठाळे, सचिव तुकाराम ठोंबरे, गजानन शिक्षण प्रसारक मंडळ येलदरी अध्यक्ष माननीय ब्रिजगोपालजी तोष्णीवाल, ए आर टी एम इंग्लिश स्कूल सेनगावचे संचालक पंकजजी तोष्णीवाल, प्राचार्य प्रवीण कापसे, डॉक्टर हेमंत शिंदे, प्राध्यापक डॉक्टर शंकर पजई, विकास पुंडलिक दळवी, संतोष चव्हाण, गजानन व्यास, थिटे रहीम, कुरेशी सोपान, नाईक पवन राठोड, रावसाहेब गेंडाफले यांनी शुभेच्छा दिल्या. या संघात संतोष शिंदे, अमोल घुगे यांचे मार्गदर्शन लाभले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.